नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज अमावस्या, गुरुपुष्यामृत योग आणि गुरुवार हे सर्व एकाच दिवशी आलं आहे, म्हणून मी सकाळीच देवपूजा, उंबरठा लेपन हे सर्व करून घेतलं आणि दिव्यांची पूजा मी संध्याकाळी करणार आहे. तर मी तुम्हाला पूजा कशी केली ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम मी सर्व दिवे स्वच्छ करून घेतले. आता ते सर्व स्वच्छ पुसून घेते. आषाढ अमावस्येला दीपपूजन करणे हे महत्त्वाचं आहे. अग्नीच्या प्रती आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे दीपपूजन केले जाते. त्यात आज गुरुवार, गुरुपुष्यामृत योग आणि आषाढ अमावस्या हे सर्व एकाच दिवशी आल्यामुळे अमृतसिद्धी योग आला आहे. सर्व मांडणी देव्हाऱ्यासमोरच करणार आहे. तिथे मी चौरंग ठेवून त्यावर लाल रंगाचे वस्त्र अंथरले आणि मध्ये मी अष्टलक्ष्मी दिवा ठेवला आहे. माझ्याकडे जे सर्व दिवे आहेत त्यामध्ये वाती घालून झाल्यावर खाली तांदूळ ठेवून त्यावर सर्व दिवे मांडून घेते. माझ्याकडे ज्या समया आहेत त्या देखील मी बाजूला ठेवते, कारण चौरंगावर जागा पुरत नाही आहे. काही दिव्यांमध्ये तिळाचं तेल आणि काही दिव्यांमध्ये तूप घालणार आहे. समयांसाठी मी छोट्या छोट्या फुलांच्या वेण्याही आणल्या होत्या, त्या घातल्यात बघा, खूप छान दिसतात. पूजेची मांडणी झाल्यावर मी गूळ घालून कणकेचे 5 दिवे केले आहेत. हे दिवे उकडायला ठेवलेत तोपर्यंत माझे सर्वात आवडीचे काम म्हणजे रांगोळी काढणे. रांगोळीशिवाय तर आपली पूजाच अपूर्ण आहे. आता सर्व दिव्यांना मी हळदी कुंकू लावून घेते आणि फूल वाहून घेते आणि त्यानंतर सर्व दिवे प्रज्वलित करून घेते. जे कणकेचे दिवे केले होते त्यातही तूप घालून हे दिवे प्रज्वलित केले.
आता या कणकेच्या दिव्यांना मी सर्व दिव्यांना आणि देवांना ओवाळून घेते आणि यातील एका दिव्याने आपल्या मुलांचे औक्षण करायचे असते. त्यानंतर शुभंकरोती म्हटलं आणि दिव्याचा मंत्रही म्हटला. धूप दीप ओवाळून दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवला. हे दिवे लावल्यावर अंधकार नष्ट होऊन प्रकाश होतो, म्हणजेच निगेटिव्हिटी जाऊन पॉझिटिव्हिटी येते. सर्व दिवे लावल्यावर खूप प्रसन्न वाटत होतं. दिव्यांशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. दिवा लावूनच पूजेची सुरुवात होत असते. दीपपूजन केल्यामुळे संपूर्ण घरामध्ये खूप प्रसन्न असे वाटत होतं. तर अशी होती माझी दीपपूजा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.